नमस्कार, मी सविता पाटील.
नमस्कार, मी तुकाराम पाटील. तर आज आम्ही तुम्हाला सांगणार आहेत की आम्ही जेव्हा यूट्यूबवर किंवा फेसबुकवर व्हिडिओ टाकतस, तर तो व्हिडिओ बनवताना आवाज जो येस, तर तो आवाज इतला स्पष्ट कसा काय येस? तर ते बऱ्याच जण आम्हाला विचारतस की बुवा, तुम्ही जो व्हिडिओ बनाडतस, तर त्यांना मग आम्ही जो व्हिडिओ बनाडतो त्यांना मग आवाज येत नाही आणि तुम्ही जो व्हिडिओ बनाडतस त्यांना मग आवाज बोलता भारी येस. तर त्यांना कारण काय आहे ते आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. तर मित्रासो, या दोन डिव्हाइस आहेत. हा एक डिव्हाइस मोबाईलला कनेक्ट रास, म्हणजे याला एक पिन आहे C type आणि एक आयफोननी पिन आहे. तर आपला पता काय आयफोन नाही, मग आपण C type pin आपला मोबाईलला लाई देतस. आणि हा एक जे डिव्हाइस आहे, तर हा डिव्हाइस असं टांगी लेवानं कुठे बी, म्हणजे आपला अहिराणी भाषामा काय म्हणतो आपण, टांगी लेवानं. <laughs> तर ते असं टांगी लेवानं आणि त्याला आम्ही एक लाई लेवानं.
लाई लेवानं म्हणजे?
तर त्याला एक टिकली लाई दिले, टिकली का आले आडे तीन बटणे शेत वरे. तर एक बटनना अर्थ असा शे की बंद आणि चालू कराना शे ते. आणि मधलं जे बटन आहे ते म्हणस की बुवा तुमनाच आवाज येऊ देवाने किंवा परिसरना आवाज येऊ देवाने किंवा समोरला माणूसना आपला बी आवाज येऊ देवाने, तर त्यांना मग ते ऑप्शन आहे. आणि एक जे बटन आहे ते आवाज कितला स्मूथ पाहिजे, कसा पाहिजे त्यांना असं या तीन बटणे शेतस त्याले. तर त्यांना आम्ही काही बाकी बटण्याचा यूज करत नाही, एकदा सेटिंग करतो त्यांनावर आम्ही फक्त बंद आणि चालू कराना बटनच दाबतस. तुमले दाबी दाखडस ते बटन. बटन दाबेल्यावर काय वस त्यानावर. तर देखा, हे असं एक लाईट ब्लिंक करस आणि परत मग हा एक डिव्हाइस आहे, यांना बी लाईट जर दाबा तर देखा, हां, तुमला दिसे अरे दोघीसवर लाईट कसा चालू होतस. देखा, यांना या छोटासा डिव्हाइसना लाईट जर लागना तर यांना दोन लाईट लागतात की तुमना जे डिव्हाइस आहे ते कार्यरत आहे बुवा. मग अशा प्रकारे हे जर डिव्हाइस जोडा तुम्ही मोबाईलला तर आवाज एकदम मोठा आहेस आणि आपला जो आवाज आहे तो समोरला माणूसला स्पष्ट ऐकू येस. तर आम्ही जो मोबाईल होता आमना पा एकदम छोटा मोबाईल होता, जुना मोबाईल होता, त्यानावर आवाज काही एवढा छान येई नाही. मग आमले कोणीतरी सांगा की बुवा तुम्ही असं एक डिव्हाइस लया, जे डिव्हाइस तुमले ऑनलाईन बी भेटी जास आणि ऑफलाईन बी भेटी जास. साधारणतः 500-600 रुपयामध्ये डिव्हाइस भेटी जास. हाई जर डिव्हाइस आणा तर तुमना आवाज एकदम मधुर आणि मोठा येस आणि त्यांना आपले जो व्हिडिओ टाकतस तो व्हिडिओ समोरला माणूसला सुद्धा चांगला समजस की यासना आवाज स्पष्ट येई राहना बुवा. तर आजना व्हिडिओ एवढाच होता. आम्ही यूट्यूबवर चॅनल किंवा व्हिडिओ बनवतस तर त्यांनासाठी आमले जे मदत करस ते एक छोटंसं डिव्हाइस आहे. तर हाई बऱ्याच जणी आमले विचार राहतात म्हणून हा व्हिडिओ बनाडा.
तर तुम्हाला आजना व्हिडिओ कसा वाटना कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. पुढला व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.
राम